नमस्कार, मी Rahul Kulkarni. आयुष्यामध्ये काही सुधारणा करायची असेल तर पुस्तकं वाचली पाहिजे. शरद पवारांसारखी मोठी माणसं किंवा देवेंद्र फडणवीससारखी मोठी माणसं, विलासरावांसारखी मोठी माणसं ही काय करतात, किंवा शिवराज पाटील चाकूरकर, माझं तर त्यांच्यावर खूप सख्य होतं. आम्ही खूप वेगवेगळ्या विषयावरती बोलायचो चाकूरकरांशी. एक तर तुम्ही पुस्तकं वाचली पाहिजेत किंवा जी स्वतःच पुस्तकं आहेत अशी जी आपल्याबरोबरची अशी पिढी की त्या पिढींशी बोललं पाहिजे. जसं मी बारामतीतल्या त्या काकू महाराष्ट्राला दाखवल्या, लातूरच्या एक काकू 50 वर्ष त्यांनी जेवणच केलेलं नाही. 50 वर्ष ते मेडिकललाच आव्हान आहे की एक आजी इतकी वर्ष केवळ चहा आणि कॉफीवरती कशी जगू शकते. सो तो व्हिडिओ काढून बघा. किंवा बारामतीतल्या एक आजीबाई की ज्यांच्या नावानं वडापाव फेमस होता, तर त्यांनी सांगितलं की आयुष्य कसं जगावं आणि काय छान गाणी म्हणून त्यांनी दाखवली, ती पण मुलाखत काढून बघा. आणि मला आनंद आहे, आत्ता मी तुमची त्यांची ओळख करून देतो. सरका मागे. ही खरी दोन विद्यापीठं आहेत, यांच्याकडे जेवढा अनुभव आहे आणि हे जे महाराष्ट्राला सांगतील तेच खरं पुस्तक वाचन. मी आलो होतो सोमा वाईन ते कव्हर करण्यासाठी आणि मी कालपासनं इच्छुक होतो. मला जेव्हा कळलं की बाबा तुमचं पूर्ण नाव सांगा बरं,
सांगितलं नाही.
अजून एकदा सांगा आता.
सोमनाथ काशीनाथ पाच पाटील.
आणि वय?
वय 89.
89 वर्ष. मंदाकिनी आजी तुमचं वय?
तेच ते अंगठे बहादूर आहे.
<laughs> किती वय आहे त्यांचं?
87 ना.
ह्या 87 तुम्ही 89.
हा, 2 वर्षाचा फरक.
आजार?
आजार मला कुठलाच नाही आजपर्यंत, काहीच नाही, कोणी नाही, काहीच नाही.
कसलाच? BP, sugar
मला गोळीच नाही कसली आजपर्यंत नाही.
कधी दवाखान्यात तर गेलतात की नाही?
दवाखान्यातच जायचं काम नाही पडत.
कधीच
हे नाही नाही, याचे किरकोळ आजार असले तर.
कधी ऍडमिट केलंय?
नाही नाही नाही, ॲडमिट नाही, काही नाही, काहीच नाही अजिबात,
चालायला काही त्रास?
काहीच नाही.
गुडघ्याला त्रास नाही?
काय अजून तर नाही काही. 89 आजपासूनच सुरू झालं. काल 88.
एक 5 मिनिट एक जागी बसत नाही.
हा बरं का सर.
<laughs> एक जागेवर 5 मिनिट सुद्धा बसत नाहीत, सतत काम करणार,
फक्त रात्र काय तेवढी फक्त दिवसभर फिरणं.
झोपायची वेळ तेवढी. पण त्यांची दिनचर्या मी आल्याबरोबर त्यांना विचारून घेतलं, हे कसं शक्य आहे, किती वाजता उठायचं?
पूर्वी 5लाच उठायचो, कारण मी शेती करायचो ना, खळ्यात झोपायचो आणि बैल राहायचे 4 माझ्याकडं, गाया राहायच्या 7-8, 2 गडी राहायचे माझ्याकडं पूर्वी.
हम्म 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 हम्म
हा, ते दिवस गेले आणि मग आता इकडे झालो राहायला आम्ही.
हम्म. मग व्यापार करायला लागलात.
व्यापारच करत होतो पहिल्यापासून.
हम्म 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 हम्म
तंबाखू विकायचो पहिले, ते वडायची आकोट वडायची, खायची तंबाखू, बिडी काडी हे ते विकायचो पूर्वी.
हम्म. हे कधीची गोष्ट आहे?
हे जवळजवळ 70च्या पुढं.
70च्या आधीची गोष्ट आहे.
हो.
बरं का दादा, सीझनवारी आंब्याचा धंदा करायची.
हां हां.
आंब्याचा कोठे गाड्या कोठे घालायचे, आंब्याचे धंदे करायचे.
कोट्या घालायच्या, आंबे विकत घ्यायचे आणि त्याचा व्यवसाय करायचा.
हा हा.
बैलगाड्या घ्यायच्या विकत, ते पिकत टाकायचे आणि ते विकायचे 8 दिवस.
हां हां.
या बाजारला जाय, त्या बाजारला जाय. खूप म्हणजे कष्ट खूप केलेले आहे मी.
आणि मूळचं तुमचं गाव नाशिकमधलं कोणतं?
वावी वावी.
वावी.
हां.
ते संगमनेरच्या जवळ आहे.
नाही, सिन्नरजवळ, तालुका सिन्नर.
हां, सिन्नर जवळ आहे.
आम्हाला सिन्नर 25 किलोमीटर, तिकडं शिर्डी 25 किलोमीटर,
हां
बरं का,
मधीचे आम्ही असे.
हां.
गाठीकड्याची सीझनमध्ये गाठीकड्याचं करायचं.
गाठी म्हणजे
ते हारकडे.
ते साखरेचं करायचो ते.
साखरेचं ते हार.
हा, ते 10-10 पोते गाळायचो मी,
काय व्यक्ती भेटलेत आज मला. I am really feel proud की अशा माणसांना मी महाराष्ट्रासमोर आणतोय. साखरेच्या गाठी बनवायच्या.
बनवायचे आणि ते विकायचे.
वा.
गाठी खडे ते नाही करायचे, ते बनवायचे, ते विकायचे.
हां. हे आठवडी बाजारात.
आठवडा बाजार, बाजारला फिरायचं घेऊन, आणि लोक घ्यायला यायचे माझ्याकडे ते, कोणी 20 किलो, कोणी 50 किलो असे घ्यायला, ते करायचं.
हां. बरं.
आणि आंबे जवळजवळ 4-5 गाड्या घ्यायच्या, बैलगाड्या, आणि ते विकायचं 8 दिवस.
हां.
असे धंदे करायचो.
तुमचं लग्न वयाच्या किती वर्षात झालं?
13 13 वर्ष.
ठेव. हां, 13व्या वर्षी तुमचं. तुमच्या आयुष्याची साथ संगत किती वर्षाची झाली आता? अरे राहू दे रे, ठेव तिकडं. तुमच्या आयुष्याची साथ संगत दोघांची लग्नाची किती वर्ष झाली?
हां, लग्न
60-62 वर्ष आहे. मोठा मुलगा 62 वर्षाचा आहे.
60 साली माझं लग्न झालं. 60
60 ती 40 आणि वरची 26, 66 वर्ष झालं तुमच्या दोघांच्या सहजीवनाला. हो, वरची ती 60ची ती 40.
ते 40, हा 66 बरोबर आहे.
मी त्यांचा बुद्ध्यांक पण बघितला.
40
वयाच्या ह्या टप्प्यावरती त्यांची स्मरणशक्ती किती तल्लख आहे बघा.
66 वर्ष बरोबर आहे.
हां, तुमचं जन्माचं वर्ष वर्ष कोणतं
38, 15/2/38. म्हणजे शाळेचं हे आहे ना माझ्याकडं.
आहे का इथं आता? बघू, दाखवा.
हा आहे ना.
हे भांडतेत का घरी?
अरे हो साहेब, ते घरीच राहिलं का हो?
नाही तुम्हाला? हं, असू देत.
तापड आहे तापड.
हां, आले आले म्हणले तुम्हाला जरा शांत बसतो.
बरं का, ते घरी राहिलं आहे माझ्याकडं.
हं, असू दे.
15/2/38 जन्म आहे.
काय मनुष्य प्रामाणिक आहे बरं, किती चेहऱ्यावर प्रामाणिकपणा आहे. हां, 15,
15/2/38 जन्म.
हां,
शाळेचा दाखलाच आहे ना माझ्याकडं.
15 2 8. कितीपर्यंत शिक्षण तुमचं?
38, 7वी फक्त मराठी बस.
7वी. आणि व्यवसायाला कधी लागले तुम्ही?
7वीपासूनच मला लहान आईबापाने सुरुवातच करायला लावली. शाळा सोडली, जाय बाजारला, जाय बाजारला, जायचं बाजारला सायकलवर 15 किलोमीटर जायचं आणि संध्याकाळी परत यायचं.
आणि सायकलवर रोज किती सायकल चालवायची?
पोयगावचा बाजार, कोळपेवाडी बाजार, साखर कारखाना, ते बाजार करायचे.
हम्म.
आठातून 4-5 दिवस बाजार करायचे.
बरं का दादा, यांचं फक्त मोठ्या बहिणीचं लग्न झालं होतं यांच्या अगोदरची.
हम्म. हां.
मग त्याच्यानंतर 4 बहिणी, एक भाऊ, एवढ्यांची पुन्हा 5-6 लग्न, मावस बहिणी सांभाळल्या, मावस भाऊ सांभाळले.
हम्म. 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 हम्म.
याच्यात
हे जरा टेबल काढा, पूर्ण काढून टाक. हां, मावस बहिणी सांभाळल्या.
मावस भाऊ सांभाळले, शिकवले.
हम्म. हम्म. ह्यानी
हा, ते मोठे मोठे साहेब झाले, कोणी वकील, कोणी काय काय, मोठे मोठे सर्व्हिस लागले, मोठे धंदा करीत.
हे सगळं ह्यानी केलं. हम्म.
सगळं
आई जाल होती,
थांबा थांबा थांबा, यांना मी बोलू द्या आता मला.
माझ्याकडूनच करायचे. हा, ते
हं.
आईला जाल होती, आई वडील शांत होते, आमचे सासरे शांत होते, पण आई इस्तू होती.
आई जहाल होती. मग तुम्ही असे सासूबरोबर काम केलंय.
मग आता काय, आपल्या आईबापाने दिलं, मी एक तर बिन शिकेले, आणि मग ते आता खटल्यात दिल्यावर बाप कसं हे होते,
हम्म. हम्म. किती मोठं खटलं होतं?
वागून दाखवायचं.
किती मोठं खटलं होतं?
त्यांच्या 5 बहिणी, मावस भाऊ, मावस बहिणी, हे सगळं मातीचं घर, सगळ्या चुलीवर स्वयंपाक, आडाचं पाणी धुवायला लांब जायचं बादली भरून घेऊन.
हां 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 हां.
सासूला पाहिलं तर हातातलं भांडं पडत होतं.
नुसतं असा जाळ थरथर थरथर कापायचं सुनानं.
सासूबाई लई आलं, शेवट मरायच्या वेळेला सांभाळलं.
हां. हं.
शेवट केला दोन्हींचा बी, सासूचा बी सासऱ्याचा बी. एक जागी पडेल होती तरी 6-6 वर्ष केलं.
पण मला सांग माय, कधी सासूबरोबर भांडावं असं वाटलं नाही का?
भांडायला पाहिजे, सासू अजून मारायला धावून यायची तर मारायची तर पाहिजे काय,
सासू आगोड होती आमची आई खूप.
थांबा थांबा. हां.
चांगली मारायची, कुटायची चांगली.
सुनाला हां, आपण मार खायचा.
मग मग खायचं.
हां
आता माझ्या लग्नाची गोष्ट सांगतो तुम्हाला मी.
हां, सांगा की. हां
पहिल्या छोटी पाहायला गेले आमचे मामा, वडील, काका आणि ते.
हां. हं.
त्यावेळेस ते 10,000 1000 रुपये हुंडा देऊ, लग्न करून देऊ म्हणे.
हं.
झालं. हे आमचे नाही म्हणे, आले परत. कोण 7-8 आम्हाला मला पाहायला कोणी येत नसं माझ्या आईच्या स्वभावामुळं. सांगू नये आता, बोलू नये, बोलू नये, पण सांगतोय का आईचे हे नाही करू.
अंगा सांगा की.
कोणी पाहिले ना. मग 4-6 महिने झाले, परत गेले सगळे यांच्याकडं गेले, म्हणे 700 रुपये देऊ म्हणे.
पुन्हा ह्यांच्याकडं. हं. 300 रुपये कमी झाले.
ऐका ऐका ना, मग हे तरी आले परत नाही म्हणे.
हं.
पुन्हा तिसऱ्यांदा गेले, 300 रुपये,
हजाराहून 700 आणि 700हून 300.
300.
हं.
त्यावेळेस सोनं 90 रुपये तोळा.
तोळा. हं.
मला 300 रुपये मग म्हणे चालेल म्हणे.
हम्म. हम्म.
मग ते लग्न केलं आम्ही.
हम्म.
कारण माझ्याकडे आईमुळं सवळ कोण येत नसेल, चालायचं नाईलाज आहे त्याला.
हम्म.
त्याला काय म्हणतं थोडंशी. आमच्या आईचा स्वभाव लय पण
लई तापट.
आमचे वडील काय म्हणायचे, कर्तुबदार आहे,
हम्म. जावई कर्तुबगार आहे. हां.
आपल्याला एवढंच पाहिजे, बाकीचं काय केलं.
आता तुम्हाला वेगळा प्रश्न विचारतो.
हां,
66 वर्ष झालं ह्या माणसाबरोबर तुम्ही आहेत, बरोबर? काय चांगले गुण आहेत?
सगळे चांगले गुण, कोणते सगळे संपूर्ण चांगले गुण आहे.
हां अंग असं
कोणचंच असं व्यसन, असं वाईट वागणं कोणचंच नाही, कधीच नाही, कधीच नाही.
व्यसन कधी नाही केलं, तंबाखू हे ते
पहिल्यापासून असंच असंच सफेद बगळा.
नाही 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 काही आपल्याला हे नाही.
या पांढऱ्या शुभ्र कपड्यावरती आता तुम्हाला महाराष्ट्र बघतोय, तुम्ही कधी आयुष्यात व्यसन केलं नाही, तुमच्या आरोग्याचं रहस्य काय?
नाही नाही काही नाही. मला काही कधी गोळी नाही, काहीच नाही लागत मला.
हम्म.
त्रास नाही, कुठला आजार नाही, काही नाही, आजपर्यंत नाही काही.
हम्म.
त्याच्या पुढं
म्हणजे मग तुम्हाला ताणतणाव, आता व्यापार म्हणल्यावर ताणतणाव येणार आहे की नाही?
ये ना. हां,
अशा वेळेला कसं करायचं? ताण लय आला, सहन होईना,
काय नाही, काही नाही. मला हे व्हायचं सगळं, तरी मी हे चालू राहायचं, मला त्रास नाही व्हायचा काहीच. एवढं केलं तरी मला कधी त्रास नाही,
झोप नाही आली,
काही नाही. सगळं यायची, झोप यायची, सगळं व्हायचं, काही नाही.
चिंता वाटलेली,
शेती करायची 4 दिवस, जायचं, नांगर राखायचा, पेरायचं, पाणी भरायचं, सगळं करायचं.
हम्म. हम्म.
3 दिवस ते करायचे आणि 4 दिवस बाजार.
आठवडे बाजार करा. ओके.
हो, बाजार.
त्या काळात जेवायचं किती वेळाला, आज किती वेळाला जेवता?
हां, आज दोनदाच फक्त, 12:30 1ला आणि संध्याकाळी 7ला.
हम्म. दोनच वेळेला जेवायचं.
दोनच्या वेळेस.
जेवताना सकाळी काय खायचं
काय असेल ते खायचे, काही नाही माझं, काही नाही, कुठलंच काही नाही, जे असेल ते खायचं.
असं काही नाही. आणि संध्याकाळच्या वेळेला जे असेल ते.
काय मी सांगतो ना, शिळंच खायचं. सकाळी बाई येते, 4 पोळ्या करते. किती?
हां.
सकाळी एक एक खातो, संध्याकाळी एक एक, बस.
हम्म, हम्म,
कधी 4 कधी 5 पोळ्या, बाकी काही नाही.
हम्म.
खायला जे असेल रात्री 8, 8:30ला झोपून जायचं.
आणि झोपायचं किती वाजता? 8:30ला झोपायचं, पहाटे 5ला उठायचं.
हां, 5ला सवय लागून जाईल. खाल्यात झोपायचं असं रानात, असे शेतात तिथेच कुठे.
हम्म. मलाही सांगा, हल्ली कसं होतं की सासू सुनाचं अजिबात जमत नाही, सगळ्या घरात असते, आमच्या बी असेल, तुमच्या बी, सगळीकडे असेल. पण आता जे लोक तुम्हाला बघतायत, सासू तर तापट आहे तुमची, पुन्हा तू सोना बी आलेला आहे तुम्हाला, तर सुननं सासूसाठी
पण त्यांचा ना आमचा संपर्कच नाही. महिना झाला लग्नाला आणि त्यांच्या ज्याचे त्याचे ज्याचे ते घेऊन गेलो, ज्याचे त्याच्या बरोबर आहे ज्याचे ते.
हां
आम्ही तेव्हापासून आज सेपरेटच आहे.
हां नाही ते ठीक आहे, ठीक आहे,
असं म्हणजे त्यांचं आम्हाला काही सुख दुःखच नाही मानवलं, आम्हालाही काही मानवलं नाही, त्यांनाही मानवलं नाही.
पण सुननं सासूसाठी काय करावं?
सगळं करा, पण आता करणारे नाही आहे.
हम्म.
आता नाही करणार.
तुम्ही किती वाजता किती जेवता?
हं?
तुमचं जेवण दिवसात ना?
काय?
जेवण तुमचं दिवसात
आणि सकाळी एकदा.
दोन
एकदाच?
एक आता 6 महिन्यापासून एकच पोळी खाते. ते ऑपरेशन झालं इथलं ना.
हां, खूप यायला तुमच्या हे त्या पडल्या, आजीमाय पडली तर थोडंसं गुडघ्याचं एक ऑपरेशन झालं त्यांचं.
हा झालं.
3 झाले या बाजूनी.
हां, ते घरातच पडला तुम्ही. पण तुम्हाला बाकी काय आजार नाही?
हा, अशी त्या अजिबात कशाचाच नाही.
बीपी, शुगर, कधी ऑपरेशन करावं लाग
काहीच नाही. सगळं खातो आम्ही, सगळं खाते, कधीच काही.
हम्म.
जुन्या भांड्याला बाई आहे, पोळ्याला बाई आहे, भाजी करा, गॅस वाटा आवरा, स्वच्छता ठेवा, सगळे व्यवस्थित जिडलं तिथं सवय आहे.
हम्म. हम्म. टापटीप ठेवायचं आपलं सगळं. आज सुद्धा तुम्ही घर साफ हे कोण करून घेतं? साफ कोण करतं घर?
बाई.
हां, हे तुम्ही पडल्यापासून लागली असेल बाई.
बाई लावली.
नाही, त्याच्या अगोदरपासून बाई आमच्याकडं.
बरं बरं.
धुणं, भांडे, फरशी.
हम्म.
7-7 मुलं झालेले.
तुम्हाला
हो, 2 मुली वारल्या आणि 4 आहे.
चार मुलं आहेत तुम्हाला?
नाही, 2 मुलं आणि
दोन मुलं, दोन
दोन मुली.
2 मुली.
मुली.
मोठी मुलगी साहेबाच्या आधीची आहे.
हे आमचे परदेश साहेब आहे.
हो हो. सोमा वाईन्स नावाची नाशिकमधली यांची वायनरी आहे. पाच पाटील गृहस्थ आहेत. तर त्यांनी आपल्या आई आणि वडिलांच्या नावावरती मिळून ती सोमा वाईन, ह्यांचं आणि ह्या दोघांचं मिळून ती सोमा वाईन केली, होय ना?
समोर ना.
तर त्यांच्याशी काल बोलताना माझ्या लक्षात आलं की हे इतकं मोठं विद्यापीठच माझ्या आजूबाजूला आहे. आता मला सांगा, कुणाच्याही घरात काही ना काही तर असतातच मतभेद. असे जर मतभेद झाले तर काय करावं?
काय करायचं, जे आपल्याला करता येईल ते करायचं, बाकीचं काय विषय नाही घ्यायचा.
हं, हं.
कोण काय करतं काय नाही, सोडून द्यायचे.
सोडून द्यायचं.
आपण आपलं चांगलं करीत राहायचं. चांगलं गेलं आपलं चांगलं होईल बस.
हां, असं चांगलं.
बरं का दादा, सुखी समाधानी आहे आम्ही एकदम.
हां, किती समाधान दिसतं दोघांच्या चेहऱ्यावर. हं.
असं नाही.
देव देव केलं की नाही? देव देव
देवदेव केले
देव देव कर.
सगळे.
आज बरेच देव झाले.
आमचे साहेब पहिले सातवी सुटले ना, तिथं वावीला पहिले आले होते त्यावेळेस.
हं, हं, हं. हो,
काय शिकायचं आता? आर्ट, कॉमर्स आणि सायन्स.
सायन्स होतं.
तर तो म्हणे मग मला ते सायन्स नाही शिकायचं.
हं.
अरे म्हटलं शिक, म्हटलं चांगलं आहे. नाही मला आर्ट कॉमर्स. मी बळच घेऊन गेलो आणि याला टाकून दिलं कोपरगावला.
सायन्सला टाकलं.
कुठं? कोपरगाव, वावीपासून कोपरगाव तिकडं टाकून दिलं.
हं, हं,
बळच शिकवलं याला. तिथं घरून डबा पाठवायचो आम्ही रोज सकाळी 8ला.
हं,
तिथे शिकवलं. तिथून नंतर 4 वर्ष शिकला, मग नाशिकला आणलं, नाशिकला शिकवलं.
हं,
म्हणजे.
हं.
बरं का दादा.
वावीला पहिला आला तो, कोपरगावला टाकला तिथं पहिला आला, नाशिकला टाकला तिथंही पहिला येईल. जेच झालं होतं कॉलेजचा.
हा, GS कॉलेजला नाशिकला.
वा, जे झालं. आणि मुलीचं काय शिक्षण थोरल्या?
थोरलं म्हणजे सातवीच फक्त, बाकी नाही.
ओके.
हां,
हो. तुम्ही नेहरूंना बघितलं का? नेहरूंना, पंडित नेहरूंना, महात्मा गांधींना?
नाही नाही नाही, बघितलं नाही, पण ऐकून. 1947 साली स्वतंत्र झालं ना, त्यावेळेच आठवतं मला.
हो हो. काय आठवतं त्यावेळेचं?
त्यावेळी मी नाचायचो, हे करायचो, म्हणजे आयचो जय जा, ते लोक म्हणायचे ना जय जय, ते म्हणायचो, ते आठवतं अजून मला.
हां.
म्हणजे त्यावेळेस किती वर्षाचा तुम्ही? 8-9, बस ते आठवतं मला.
10, 8-9 वर्ष.
बाकी
पण देश स्वतंत्र झाला त्या दिवशी तुम्ही नाचलात, मग काय म्हणून, म्हणजे लोक काय म्हणायची त्या काळात हे आठवत नाही.
ते काय एवढं नाही आठवत, पण नाचायचं एवढं ध्यान आहे मला.
पण मला सांगा, 47 ते आता 2026 समाज तर बदलत चाललाय. समाज बदलतो की नाही?
हा, बदलतो.
कसा बदललाय, चांगला का वाईट?
चांगलं आहे, काही वाईट दोन्ही गोष्टी, काही चांगले काही वाईट बी आपल्यात समाजात लिंगायतमध्ये आहे असे काही चालायचे.
हां. नाही, हा जरा तुमचा समाज, बाकी आपला आजूबाजूचा समाज पण बदलतोय ना. आता तरुण पोरं वेगळंच वागताना दिसतात.
हा, वागता ना.
हां. अनेकांना अनेक आजार झालेत.
हो, सगळं वेगळं वेगळं जात,
हां.
सगळं वेगवेगळंच आहे ना आज. पूर्वीच नव्हतं असं काही.
डोळ्याला दिसतं का तुमच्या व्यवस्थित?
सगळं दिसतं अजून. हे नंबरचा चष्मा आहे, असं असं सगळं मला दिसतंय काय, हे काय सगळं दिसतं मला.
पूर्ण?
हे कसे सगळे धंदे, फटाकड्याचा धंदा कर, आंब्याचा धंदा कर, गाठकाड्याचा धंदा कर, तंबाखूचा धंदा कर, शेवट गुळाचा धंदा झाला, शेवट रेशन दुकान मिळालं माझ्या मावस बहिणीचं मुलाचं, ते 21 वर्ष चालवलं.
मी बाजार करायचो ना, आमचा हे मावशीचा मुलगा इथं पिंपळगाव म्हणून, तुम्हाला माहीत आहे वसंत गोडके, माहीत असेल ना? हां, त्याने मला, मी वावीला बाजार करायचो ना, तो म्हणे काकाला घेऊन जायचं. मग तो मला पिंपळगावला घेऊन गेला. मला रेशन दुकान घेतलं, सांभाळा म्हणे तुम्ही.
ते दिलं तुम्हाला?
हा, मग सांभाळलं ते 1989 सालपासून.
पिक्चर कधी बघितले का तुम्ही?
हा, तेव्हा बघायचं, आता नाही.
कोणते?
हे एवढं कोणाच लक्षात राहत.
तुमचा आवडता नट कोणता?
ते काहीच नाही आपला, ते विषयच नाही आपला.
दिलीप कुमार हे ते देवानंद.
ते काही विषयच नाही, कारण काय शेती करायची आणि हे करायचं.
तुम्हाला जात्यावरची गाणी येतात का नाही?
याच्या पण.
आता आठवायची नाही.
एखादी ओळ तरी.
कोणता एखादा
आमच्या आईने आमचे मावस भाऊन ते शिकवले फार त्यांना भर, पण मला शाळेत नाही जाऊ दिले. म्हणजे
म्हणजे आईनं जबाबदारी त्यांची पार पाडली.
ते हो, त्यांना फार मोठं केलं. कोणी बँकेत.
हे पाच पाटील आडनाव कसं पडलं?
ते म्हणतं बा पूर्वी तुमची पाटीलकी होती पाचगावला तिथे, म्हणून पाच पाटील असं म्हणता.
म्हणून ते पाच पाटील. होय, एखादं जात्यावरचं गाणं,
नाही आठवायची.
अभंग एखादा.
अभंग नाही येणार पण जात्यावर
शिकेल नाही ना काही, अंगठी बहादुरी.
नाही नाही, पण तरी जात्यावरची गाणी येत नाहीत का एखादं तरी, एखादी ओवी?
ते काहीच नाही बरं का, काहीच करता येत नसेल आईमुळंच काम करणे.
काय निर्मळपणा आहे बघा त्यांच्या बोलण्यातलं.
एकमेकाला बोलत नव्हतो आम्ही. लग्न झालं ना बोलायची सुद्धा चोरी होती आम्हाला.
नवरा बायकोलाच
हो, लय अवघड आई, लय अवघड आमची. बोललं का लगेच बिघडलं तिचं.
कळलं तुम्हाला यांच्या तब्येतीचं रहस्य काय? कसलीही चिंता नाही, कोणताही ताण नाही, सरळ साधं सोपं राहणं आहे, साधं खाणं आहे, वेळेवर झोपणं आहे, वेळेवर उठणं आहे.
नाही नाही, वेळ उठणं हो.
चहा
चहा दोनच टाईम, सकाळी आणि 4ला, म्हणून चहा नाही.
तू माय
तो एकच एकदा एकदा चहा आहे की आपण दोघंच तसेच आहे.
सकाळ संध्याकाळी.
चहा नाही काही नाही, व्यसन नाही कुठले
हां, हे शेवटचं वाक्य, व्यसन नाही काही नाही, इथे मी थांबतो.
नाही.
मला अशी महाराष्ट्रातली ही जी पिढी आहे, ह्या पिढीकडनं महाराष्ट्राने काहीतरी शिकावं. काय झालंय बरं का, आपला देश डायबिटीस म्हणजे मधुमेहांची राजधानीच बनलाय.
हां हो, आहे ना
लोकांना नुसते बीपीच झालेत सगळीकडे.
BP हो,
काय म्हणजे कशासाठी लोक जगतात तेच कळत नाही हल्ली.
तेच समजा. हा बरोबर.
त्यामुळं ह्या मंडळीकडनं तुम्ही शिका. कुठल्याही तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला तर घ्याच, हे गरजेचं असतं. पण हे लोक जे आहेत ना, हे विद्यापीठ आहेत. मी का म्हणतो असं तुम्हाला एक उदाहरण देतो आणि थांबतो. साधारणपणे ज्यांना डायबिटीज झाला आहे किंवा जे वेगळ्या पद्धतीच्या ताणतणावाचं मॅनेजमेंट करतायत, तर त्यांना डॉक्टर सांगतात की तुम्ही मधुमेह झाला असेल तर 3 वेळेला जेवा, 4 वेळेला जावा. मला आता हल्ली लक्षात येतंय की हे दुपारी 4 वाजता 12 वाजता जेवतात, हे 2च वेळेला जेवतात. तर भारतीय पद्धती, भारतीय जीवनमान ह्याला अनुसरून काही गोष्टी आपल्याकडे झालेल्या नाही आहेत. जसं डायबिटीसमध्ये 4-5 वेळेला जेवण्याच्या ऐवजी एकच वेळेला जेवणं, 2च वेळेला जेवणं, लवकर झोपणं, ह्याच्यातनं अनेक गोष्टी साध्य होऊ शकतात. म्हणून अशा पिढींना तुमच्यासमोर मी घेऊन येतोय. माझ्या ह्या प्रयत्नाबद्दल तुमचं मत मला फार महत्त्वाचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे व्हिडिओ तुम्ही महाराष्ट्राच्या घरोघरी जाऊ द्या, कारण हे आपल्या लहान मुलांना पण दाखवा की हे खरं आदर्श राहणीमान आहे. थांबूया आपण इथे. पिझ्झा विझ्झा हे काय जे तुम्ही खाताय ना, पिझ्झा वगैरे मॅगी वगैरे, त्याच्याऐवजी यांनी त्यांच्या उन्हाळ्यामध्ये कुरड्याच खाल्ल्या असणार आहेत. हां होय, सांडगे कुरड्या त्याच खाल्ल्या आपण लहानपणी.
काय नाही दुसरं काही नाही.
थांबूया.
आणि दुसरी गोष्ट मला सोबती मारवाडी आणि ब्राह्मण, दुसरे लोक नाही मला.
ठीक आहे ना, ठीक आहे, थांबूया.
मला मारवाडच सांभाळायचा मला.
ठीक.